संभाजीनगरच्या गंगापूर वैजापूर रोडवर पुन्हा एकदा मृत्यूचा कहर वरखेड फाटी परिसरात झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील पती पत्नी आणि त्यांच्या एका वर्षाच्या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला आहे भरधाव वेगात आलेल्या स्कार्पिओने दुचाकीला समोरासमोर धडक दिली आणि क्षणातच तिघाचे आयुष्य संपले मृतामध्ये वाळूज येथील सजन राजू राजपूत त्यांची पत्नी शीतल राजपूत आणि त्यांचा एक वर्षाचा मुलगा कृष्णा अंश सजन यांचा समावेश आहे हे तिघं सटाणा येथून गंगापूरकडे मोटरसायकलने जात असताना गंगापूरहून येणाऱ्या स्कॉर्पिओची त्याच्या दुचाकीला जोराची धडक बसली अपघात इतका भीषण होता की घटनास्थळीच तिघांनी प्राण सोडले स्कॉर्पिओ चालक मात्र घटनास्थळावरून फरार झाला असून त्याचा शोध शेलेगाव पोलीस घेत आहेत रुग्णवाहिका चालक अनिकेत मुळक व सागर शेजवळ यांनी घटनास्थळी धाव घेत मृतांना गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले मात्र डॉक्टरने त्यांना मृतघोषित केले या अपघातामुळे गंगापूर व वाळूज परिसरात शोककळा पसरली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सलीम चौश यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे